नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आज आहे नारळीपौर्णिमा आणि आज आलेला आहे श्रावण महिन्यातील तिसरा सोमवार. आपल्या हिंदू वास्तुशास्त्रामध्ये नारळी पौर्णिमेला अत्यंत महत्त्व आहे. या दिवशी रक्षाबंधनसुद्धा आलेला आहे. या दिवशी देवाची पूजा केली जाते. अत्यंत शुभ दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करायला खूप महत्त्व आहे. या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते. अन्नपूर्णा देवीची, माता पार्वतीची कुंकुमार्चन करून व शिवांची एकत्रित पूजा केली जाते. पहा, तिसरा सोमवार आलेला आहे आणि जी शिवमूठ आलेली आहे ती म्हणजे हिरवे मूग. हिरव्या मुंगाचं महत्त्व भरपूर आहे आणि त्याचबरोबर आपल्याला असा एक दिवा लावायचा आहे. दिव्यामध्ये अशी एक वस्तू आपल्याला टाकायची आहे ज्यामुळे माता लक्ष्मीचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होईल. शिव प्रसन्न होऊन आपल्या प्रत्येक कामामध्ये आपल्याला यशप्राप्ती मिळेल. 24 तासात आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. प्रत्येक कामामध्ये आपली इच्छाही पूर्ण होईल. असा अत्यंत प्रभावी उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय किंवा श्री महालक्ष्मी देवी नमः नक्की लिहायला विसरू नका. तर पहा, हा उपाय करण्यासाठी संध्याकाळी आपल्याला दिव्य लागण्याच्या वेळेस हा उपाय करायचा आहे. माता लक्ष्मी घरात येण्यावेळेस किंवा तिन्ही सांजेला हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर तुम्ही 6 ते 12 वाजेपर्यंत हा उपाय करू शकता. सत्यनारायण देवाची पूजा आपल्याला विधिवत करून घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला खिरीचा नैवेद्य जो आहे तो भगवान सत्यनारायण देवाला ठेवायचा आहे. त्यामध्ये तुळशीचं पान आवर्जून टाकावं, पण तुळशीचं पान हे शिवलिंगाला अर्पण करू नये. तर हा उपाय आपल्याला कशासाठी करायचा आहे? तर पहा, घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी, पैसा स्थिर राहण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. धनप्राप्तीसाठी, पैसा घरामध्ये टिकून राहण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. श्रावण सोमवारच्या दिवशी धार्मिक व आध्यात्मिक महत्त्व जे आहे ते जास्तीत जास्त आहे. खूप महत्त्व नारळी पौर्णिमेला दिलेलं आहे. भाऊ आणि बहिणी यामधील कृतज्ञता व्यक्त करणारा हा रक्षाबंधन सण असतो. भाऊ आणि बहिणीतील प्रेम व्यक्त करणारा दिवस आहे. या दिवशी बहीण आपल्या भावाला रक्षासूत्र म्हणजेच राखी बांधत असते. भाऊसुद्धा आपल्या बहिणीला शेवटपर्यंत साथ देणार अशी प्रार्थना, असे वचन देत असतो व गिफ्ट म्हणून एखादी वस्तू बहिणीला देत असतो. अत्यंत शुभ दिवस आहे. जसे की कुंभ रास आहे, सिंह रास आहे, वृषभ रास आहे, त्यांच्यासाठी दिवस हा अत्यंत शुभ मानला जातो. म्हणून या दिवशी माता लक्ष्मीची आणि श्रीहरी विष्णूची विधिवत पूजा केल्याने आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते.
तर पहा, बरेच बाबतीमध्ये आपण घर घेत असतो, वास्तुशांती करत असतो. तर घर घेतल्यामुळे वास्तुशांती करत असताना काही अडचणी निर्माण होतात. घरामध्ये एखादी आजारी व्यक्ती पडते किंवा घरामध्ये जी मुले आहे, लहान मोठी मुले आहे, ते चिडचिड करायला लागतात, कोणत्याही कामामध्ये साथ देत नाही. घरामध्ये पैसा जो आहे तो टिकत नाही, कुठंतरी वायफळ खर्च होतो, घरामध्ये लक्ष्मी टिकून राहत नाही. आता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न आहे पण घरामध्ये स्थिर नाही, पैसा स्थिर नाही किंवा घरामध्ये जो पैसा आहे त्याला पैसा टिकून राहत नाही, त्यामध्ये अडचणी निर्माण होतात, कोणतेही काम पूर्ण होत नाही, मुलाचे लग्न कार्य चांगल्या ठिकाणी जुळत नाही. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. मुलाच्या नोकरीसाठी, घरामध्ये आर्थिक ज्या समस्या आहे त्या दूर होण्यासाठी, सरकारी नोकरी मुलाला लागण्यासाठी किंवा पतीची प्रगती जी आहे ती होण्यासाठी हा दिवा आपल्याला लावायचा आहे. तर पहा, दिवा का लावला जातो? तर पहा, दिवा लावल्यामुळे घरामध्ये एक सकारात्मकता तयार होत असते. दिवा लावल्याने घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहते व तुळशीजवळ देवाजवळ दिवा लावल्याने घरातील नकारात्मकता दूर होऊन घरामध्ये एक चांगले सकारात्मक वातावरण तयार होत असते. दिवा लावल्याने त्याचा अर्थ असा होतो की आपल्या जीवनामध्ये एक प्रकाश निर्माण होणार आहे, त्या प्रकाशाचा आपल्याला फळ देखील मिळणार आहे. हा दिवा लावल्याने आपली कुलदेवी लक्ष्मी देवी प्रसन्न होत असते. हा दिवा लावल्याने आपल्या कुटुंबावर, आपल्या घरावर कधी विघ्न संकट येत नाहीत. आपल्या घरावर साक्षात ब्रह्मा विष्णू महेश व माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. ही जी तिथी आहे ही सर्वात श्रेष्ठ आणि महत्त्वाची मानली जाते. ही माता लक्ष्मीला प्रिय आहे. हा उपाय सर्वात प्रथम आपल्या देवाजवळ जिथे आपली पूजा केलेली आहे शिवलिंगाची, माता लक्ष्मीची, पार्वती देवीची, आपल्या कुलदेवतेची पूजा केलेली आहे तिथे आपल्याला हा उपाय करायचा आहे. सर्वात प्रथम आपल्याला तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर पहा, उपाय करत असताना आपल्याला जो दिवा आहे तो कणकेचा घेऊ शकता, साधा दिवा घेऊ शकता, जी पंती आहे मातीची ती घेऊ शकता. दिवा घेत असताना तो व्यवस्थित असायला हवा, तुटलेला नसावा. त्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला दोन वाती टाकायच्या आहेत, कापसाच्या वाती टाकायच्या आहेत. तर या कापसाच्या वातीला, दोन वातीला शिवांचे आणि जीवाचे प्रतीक म्हटले गेलेले आहेत, म्हणून दोन ज्या वाती आहेत त्याच आवर्जून टाकाव्यात. त्यानंतर आपल्याला शुद्ध गाईचं तूप यामध्ये टाकायचं आहे. तूप नसेल तर तुम्ही साधे तेल टाकले तरीही चालेल. त्यानंतर आपल्याला एक साधी स्टीलची प्लेट घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला एका प्लेटमध्ये कुंकू भिजवायचा आहे आणि या प्लेटवर आपल्याला स्वस्तिक काढायचा आहे. स्वस्तिकमध्ये मधोमध बिंदू काढायचे आहेत आणि साईडला ज्या दोन रेषा आहेत त्या ओढायच्या आहेत, कारण याशिवाय स्वस्तिक अपूर्ण मानले जाते.
स्वस्तिकच्या मर्यादा असतात ह्या दोन रेषा आणि मधले बिंदू. स्वस्तिक हे मांगल्याचे प्रतीकसुद्धा म्हटले गेलेले आहेत. आणि त्यानंतर आपल्याला या प्लेटमध्ये मूठभर तांदूळ अर्पण करायचे आहे. तर पहा, जी स्वस्तिक आहे ती पूर्ण झाकले गेलेले पाहिजेत असे आपल्याला तांदूळ त्या प्लेटमध्ये अर्पण करायचे आहेत. आणि त्यानंतर आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्यानंतर हिरवे जे मूंग आहे, आज हिरव्या मुंगाची जी शिवमूठ आहे ती हिरवे मूंग आहेत. तर त्यानंतर आपल्याला एका प्लेटमध्ये 108 मूंग घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला एक एक करत दिव्यामध्ये 108 मूंग जे आहेत ते टाकत जायचे आहे. आणि त्यानंतर आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र 108 वेळा म्हणायचा आहे. कारण आज श्रावणातील तिसरा सोमवार आहे आणि शिवमूठ जी आहे ती मूंग आहे, म्हणून आपल्याला मुंगाचा हा उपाय करायचा आहे. शिवमूठ आपल्याला इतर कुठेही सोडायची नसते आणि दानाचा महिमा सांगणारी ही शिवमूठ असते. या सोमवारी हिरवे मूग आहे तर ते बुधग्रहाचे प्रतीक दर्शवतात. आपल्या कुंडलीतला बुधग्रह मजबूत व्हावा यासाठी, या कारणासाठी शिवलिंगावर शिवमूठ तिसरी श्रावण सोमवारी अर्पण करावी. त्यानंतर हा तुपाचा दिवा असाच प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर त्यातील मूंग जे आहे ते काढून घ्यायचे आहे आणि कापूर प्रज्वलित करायचा आहे. कापुरामध्ये हे जे मूंग आहे ते आपल्याला टाकायचे आहे आणि आपल्याला कापूर जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. धूर सर्व घरामध्ये दाखवायचा आहे. आणि साखरेचा नैवेद्य, दही भाताचा नैवेद्य, शिरा किंवा गुळपोळीचा नैवेद्य तुम्ही ठेवू शकता. भद्रकाळामध्ये तुम्ही जो राखी आहे ती भावाला बांधू नये. सकाळी पासून तर 1 वाजेपर्यंत हा मुहूर्त जो आहे हा भद्रकाळाचा मुहूर्त आहे. यावेळेत भावाला राखी बांधू नये. व त्याच पद्धतीने आपल्याला जी राखी बांधायची आहे ती 2 ते 5 वाजेपर्यंत हा जो मुहूर्त आहे हा शुभ मुहूर्त आहे. यावेळी तुम्ही राखी बांधू शकता. असा एक उपाय तुम्ही संध्याकाळी 6 ते 12 वाजेपर्यंत नक्की करून पहा. हा उपाय केल्याने ही जी वस्तू आहे ही दिव्यामध्ये टाकल्याने श्रीहरी विष्णूबरोबरच माता लक्ष्मी प्रसन्न होऊन तुमच्या घरामध्ये प्रसन्न वातावरण होईल. घरामध्ये पती पत्नीमध्ये वाद जे आहे ते कमी व्हायला लागेल आणि घरामध्ये आजारी व्यक्ती बरा व्हायला लागेल. घरामध्ये 7 पिढ्याचे दारिद्र्य किंवा जे आर्थिक समस्या आहे त्या दूर होऊन घराची मुलाची प्रगती जी आहे ती भरभरून होत असते. म्हणून हा एक उपाय नक्की करून पहा. 7 पिढ्याचे दारिद्र्य नक्कीच कमी होते. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ न करता शेवटपर्यंत नक्की पहा.